घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात प्रेक्षकांनो, मालिकेतला आता ज्या क्षणाची उत्कंठा आपल्याला आहे तो उत्कंठेचा क्षण आलाय. मास्कमॅनचा चेहरा आपल्या समोर आलेला आहे. हो, आणि त्याचबरोबर जानकीचा भूतकाळ कॉलेजमध्ये असताना काय झालं होतं ही सिरीजच आता सुरू झालेली आहे. आता इथून पुढे मालिका आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवली जाईल, जानकी आणि ऋषिकेशच्या कॉलेजचे क्षण. आता पाहूया सविस्तर काय घडले. इकडे आता जानकी आपल्या आईला सांगत असते का मला पैसे द्यायचे म्हणून तुझी किडनी विकण्यासाठी आली होतीस का? यावरती आता इकडे सांगायला लागते लता, हो, कारण मी इथे आल्यापासून तुझ्या आयुष्यातले दुःखाचे क्षण आता सुरू झालेले आहेत आणि म्हणूनच चार तुला सुखाचे क्षण द्यावे या कारणासाठी मी आता हा विचार केला की माझी किडनी देईन आणि तुला चार पैसे मिळतील आणि चार पैसे मिळाल्यावरती तरी तुझं आता भविष्य नीट होईल. यावरती आता इकडे जानकी सांगते, माझ्या आईला दुःखात ठेवून चार सुखाचे क्षण मला लाभतील का? काय बोलतेस आई, तुझ्या तब्येतीच्या पुढे मला काही आहे का? आज हा विचार केलास, पुन्हा आता हे स्वतःला त्रास करून मला सुखी करण्याचा विचार करू नकोस. यावरती लता सांगायला लागते, असं काय करतेस? मी इथे येण्याच्या आधी तू किती सुखी होतीस, तुझं आयुष्य सुखा समाधानामध्ये चाललं होतं, पण मी इथे आले आणि त्यानंतर मग आता तुझ्यावरती अन्याय सुरू झाला, तुझा सुखाचा काळ दुःखात बदली झाला. मी नसते तुझ्या आयुष्यामध्ये आले ना तर कदाचित बरं झालं असतं. जानकी म्हणते, आई काय बोलतेस तू, तू असं स्वतःला दोष देऊन हे करू नकोस. काही झालं तरी सुद्धा माझी आई सुखरूप असणं हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी कोणत्याही संकटांशी लढू शकते, त्यामुळे चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. आई तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू माझ्यासोबत फक्त ठामपणे उभी राहा, मी सगळ्या लढाया लढेन. यावरती आता इकडे सांगायला लागते लता, नाही ग जानकी, तुझ्या घरी येऊन मी तुला सुखाचा तुझा संसार दुःखात केलाय, तुला कुणाकुणाच्या बद्दल आता काही ऐकायला लागतं. यावरती मग आता सारंग म्हणतो, लता काकू काय बोलताय तुम्ही, तुमच्या या वागण्यामुळे जानकी वहिनीला किती त्रास होतोय तुम्हाला समजतंय का? आणि हे बघा, कुणाचाही विचार करू नका, जानकी वहिनी सांगतायत ना की चला घरी, तर आत्ताच्या आत्ता घरी चला, बस बाकी काही बोलायची गरज नाहीये असं म्हणत तो आता इकडे चांगलाच ओरडतो आणि ओरडल्यावरती मग आता तो लगेचच सांगायला लागतो की चला काकू. त्यावरती मग आता जानकी सांगते, हो आई, अगं हे असं काहीतरी करू नकोस, हे बघ माझ्या सुखासाठी माझ्या आईचा आरोग्य धोक्यात घालून मला सुख मिळेल का? हे पैसे मला आवडतील का? यावरती ती सांगते, मी तुझ्यासाठी इतकंच करू शकते, ऐक ना जानकी. जानकी म्हणते, अजिबात नाही, माझी आई माझ्यासोबत असणं ही माझी ताकद आहे आणि ती ताकद तू माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीस. त्यानंतर ऋषिकेश सांगतो, हो चला तुम्ही आता इकडे थांबायचं नाहीये असं म्हणत मग आता फायनली लताला मनवून किडनी देण्यासाठी नकार देऊन ते तिला तिकडून घेऊन जातात. इकडे चिडलेली माया आता मास्कमॅनला भेटायला आली. आता प्रेक्षकांनो, इथे एक थोडीशी गडबड आहे, कारण माया ज्या प्रकारे मास्कमॅनसोबत बोलत आहे त्या प्रकारे आपल्याला वाटत नाहीये की हा तोच मास्कमॅन असेल जो ऐश्वर्याला खेळवतोय, जो जानकीचा बदला घेतोय. काहीतरी गडबड वाटते आणि ती मास्कमॅनचा कॉलर पकडते आणि काय रे मूर्खा, त्या दिवशी तुला कुणी सांगितलं होतं ज्या वेळेला मी खाली पडत होते त्यावेळेला मला उचलायला, कळतंय का? अरे त्या ऐश्वर्याने हे सगळं पाहिलं. यावरती तो म्हणतो मॅडम मॅडम, आता तो मायाला मॅडम म्हणतोय आणि मॅडम अहो असं काय करताय, म्हणजे तुम्ही खाली पडला होतात म्हणून तुम्हाला फक्त मी हात दिला. यावरती ती म्हणते काय गरज काय होती मला हात द्यायची? त्यावेळेला ती ऐश्वर्या हे सगळं बघत होती आणि तिने बघितलंय की तू मला हात दिलेला आहेस ते, आणि त्यामुळे आता ती मला ब्लॅकमेल करते, कळतंय का तुला? असं म्हणत माया त्याच्यावरती चांगलीच चिडलेली असते आणि ती सांगते आपण इतक्या मेहनतीने मी हे सगळं कांड रचलेलं आहे आणि इतक्या मेहनतीने हे कांड रचलं असलं ना तरीसुद्धा एका क्षणामध्ये उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तू आता हे काही केलंस ना ते मला निस्तरावं लागणार आहे. ती ऐश्वर्या मला ब्लॅकमेल करतीये, मला ब्लॅकमेल करून मला विचारती आहे की कोण आहे तो मास्कमॅन, तुझा याचा काय संबंध, काय सांगू काय तिला मी? असं म्हटल्यावरती तो म्हणतो पण मॅडम. यावरती ती म्हणते पण बिण काही नाहीये मूर्खा, तुला असं वाटत असेल की तू मास्क घालशील आणि या सगळ्यातून वाचशील तर तसं नाहीये, तू मास्क घालून याच्यातून वाचू शकत नाहीयेस, तू अडक अडकशील, मी तुला अडकवेन जर का मला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर, तुझ्यामुळे मी अडकले तर मी तुला सोडायला कमी करणार नाहीये, ही गोष्ट मात्र आता चांगलीच लक्षात ठेव. असं म्हणत चिडलेली माया आता सांगत असते हे बघ त्या ऐश्वर्याला डाऊट आलाय त्यामुळे ती आता आपला पाठलाग करणार, आज तिने मला बोलवलंय, आता बोलवल्यावरती मी तिला काय सांगणार आहे मला काहीच माहीत नाहीये की तिला मी काय बोलणार आहे ते, पण आता तिला मला हे गोष्टी सांगाव्याच लागतील. असं म्हणत आता इकडे हिला खूप टेन्शन आलेलं असतं मायाला की जाऊन आता ऐश्वर्याची भेट घेऊन तिला काय सांगणार आहे मी, असा ती विचार करत बसलेली असते. बरं त्याच वेळेला ती सांगते की जर का मी अडकले तर तुला सुद्धा अडकवायला मी काही कमी करणार नाही आहे असं म्हणत माया खूपच चिडलेली आहे आणि त्या मास्कमॅनसोबत ज्या पद्धतीत ते बोलते त्याच्यावरून आपल्याला हे वाटत नाहीये की हाच तो मास्कमॅन असेल जो आता इतका खुंकार आहे, जानकीला त्रास देतोय, काहीतरी गडबड आहे, हा कदाचित असिस्टंट म्हणून असलेला माणूस असेल जो कधी कधी मास्कमॅन बनत असेल असा आपण एक विचार करू शकतो. मग आता इकडे माया विचार करते की मला त्या ऐश्वर्याकडे जायला पाहिजे, याच्यासोबत तर मी निपटलं आहे, पण आता त्या ऐश्वर्याला जाऊन मी काय सांगू, तिच्याशी कसं बोलू किंवा तिला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीमध्ये हँडल करू, मला खरंच काही कळत नाहीये, काय करू काय करू, ऐश्वर्याला काय सांगू, असा आता ती विचार करत असते आणि रात्री ती ऐश्वर्याला भेटायला जाणार असते. इकडे तोपर्यंत लताला घेऊन जानकी घरी येते आणि आई पाणी घे बरं. यावरती मग आता आजी काय टोमणा मारण्याची चुकत नाही प्रेक्षकांनो. आजी आता सांगायला लागते म्हणजे काय ग सुमित्रा, असा कोणता माणूस आहे की जो ज्या वेळेला घर सोडून जातो त्यावेळेला जाताना आपण कुठे जातोय हा पत्ता ठेवून जातो आणि त्यानंतर मग आपल्यापर्यंत या लोकांनी पोहोचावं असं करतो. नाही नाही, हे सगळं नाटक आहे बरं का ह्या लताबाईंचं, म्हणजे आपण ह्यांना शोधायला जावं, नाटक करावी, हेच सगळं चालू होतं. त्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, आई तू जरा गप्प बसशील का? त्यावरती नाना म्हणतात, काय रे ऋषिकेश, कुठे सापडलं ह्या तुला? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, नाना या हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या, हॉस्पिटलमध्ये स्वतःची किडनी विकून पैसे आणण्यासाठी गेल्या होत्या आणि आपल्याला ह्या पैशांची मदत व्हावी यासाठी गेल्या होत्या. आजी म्हणते, अरे वा, हे तर नाटक तुम्हाला चांगलंच जमतंय, म्हणजे किडनी द्यायला जायचं, मग मुलगी तुमच्या पाठी येणार, तुम्हाला शोधून आणणार, म्हणजे उगाच सगळ्यामध्ये तुम्ही मोठेपणा घेणार. यावरती नानासाहेब म्हणतात, आजी जरा शांत बसाल का तुम्ही? आणि काय रे ऋषिकेश, मग तुम्ही यांना कसं काय आणलं? ऋषिकेश म्हणतो, जानकीला ते पेपर सापडला, त्याच्यावरून तिला समजलं की ह्या बहुतेक तिकडे गेल्या असतील, मग त्या पेपरचा शोध घेत आम्ही आता हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिला शोधण्याचा ह्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. लता म्हणते, हो मी विचार केला होता की मी जर का एक किडनी विकली तर ती किडनी विकून आता मी तुमच्यासाठी पैसे जमा करू शकेन, म्हणजे त्या पैशामधून तुमचा नवीन बिझनेस सुरू होईल, कारण काही झालं तरीसुद्धा आज माझ्यामुळेच तुमच्यावरती ही अवस्था ओढवलेली आहे असं मला वाटतं आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे तेव्हा मात्र आजी आता बरोबर तिचं पकडते वाक्य आणि नाही नाही हे मात्र तुम्ही बरोबर बोललात हा, कारण ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या तुमच्यामुळेच घडलेल्या आहेत. म्हणजे आता तुम्ही जर का इकडे आला नसतात तर कदाचित या गोष्टी घडल्या पण नसत्या ना. म्हणजे कसं आहे, तुम्ही इथे आलात, तुमच्यामुळे ते कागदपत्र गेले आणि तुमच्यामुळे रणदिवे रस्त्यावरती आलेले आहेत, बरोबर, हे मात्र बरोबर बोललात. यावरती अवंतिका म्हणते, आजी अहो जरा शांत बसा ना, त्या स्वतःला इतका त्रास करून हे करतात आणि तुमचं काय चाललंय? यावरती आजी म्हणते, बोला बोला तुम्ही आता मलाच बोला. यावरती सुमित्रा म्हणायला लागते, लताताई तुम्ही असा कसा विचार केलात? म्हणजे तुम्हाला काय वाटतं, एका मुलीला आपल्या आईची तब्येत बिघडवून पैसे मिळून त्या जोरावरती ती बिझनेस सुरू करू शकेल का? कोणत्या तरी मुलीला असं वाटेल का? तुम्ही असं करून स्वतःला त्रास करून जानकीला त्रास करून घेताय. यावरती मग आता जानकी सांगते, आई पुन्हा वेड्यासारखा असा काहीतरी तू विचार करू नकोस. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या तब्येतीसोबत हेळसांड करून मी कधीही स्वतः सुखी होऊ शकत नाहीये. आणि त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, मी खरं सांगू का, तर या घरामध्ये तुम्हाला जर का कोणी काही बोललं असेल किंवा तुम्हाला जर काही त्रास होत असेल ना तर मी तुमची माफी मागतो, पण तुम्ही असा कोणताही पुन्हा विचार करू नका. यावरती लता सांगते, नाही नाही तुम्ही कशाला माफी मागाल, मी तुमची उलट माफी मागते असं लता म्हणायला लागते. माझ्यामुळेच ही सगळी अवस्था तुमच्यावरती ओढवलेली आहे ना, माझ्यामुळेच तर ते सगळं घडलंय ना. आजी म्हणते, कसं बरोबर ना, जे काही या बोलतायत ते बरोबरच आहे, यांच्यामुळेच तर अवस्था घडलेली आहे ना. म्हणजे कसं आहे, हे पेपर मास्कमॅनकडे गेलेच नसते ना यांच्यामुळे. यावरती जानकी चिडते आणि आजी काहीही बोलू नका, मुळातच ज्यांनी लपून छपून हे पेपर मास्कमॅनला दिलेले आहेत ना त्याचा शोध घेतला पाहिजे, तो खरा दोषी आहे. आता आजी म्हणते, अच्छा म्हणजे आता माझ्यावरतीच येणार का सगळं?
तुम्ही सगळेजण माझ्यावरतीच येणार का? तुम्हाला काय वाटतंय मी पेपर दिले का मास्कमॅनला? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, आजी मी असं कुठे म्हटले? सौमित्र म्हणायला लागतो, हो आजी, जानकी वहिनी असं काही बोललाच नाहीयेत. यावरती आता अवंतिका सांगते, बरोबर आहे, चोराच्या मनात चांदणं. आजी तुम्हाला असं का वाटलं की जानकी वहिनी तुम्हाला बोलतायत ते? कारण तुमच्या मनातच चोर आहे. आजी म्हण आजी रडायचं नाटक करते, वा वा, आता सगळे तुम्ही तिच्या बाजूने जा आणि मला एकटं पाडा. म्हणजे या घरामध्ये जानकीची आई आल्यापासून मला तर सगळ्यांनी एकटंच पाडून टाकलंय. मी कोण आहे? नाही ना, मी पण अनाथ. मला कसंही बोला, काहीही बोला, माझ्या पुढे बोलणारं कोण नाही. माझी मुलगी गप्प बसते ना. यावरती मग आता लगेचच सारंग सांगायला लागतो, आजी तू प्रत्येक वेळेला का गं असं सिंपती करत असतेस? हे बघ, तुला कोणी काही बोललंय का? यावरती ती म्हणते, मग काय, म्हणजे कसं आहे ना, सगळेच जण त्या जानकीने चूक केली आणि तिला सिंपती देणार. यावरती जानकी म्हणते, आजी अहो तुम्हाला कोणी बोललंय का? ज्यांनी कुणी हे पेपर दिलेत ना त्याचा मी शोध घेणार आहे. जो कुणी हे खऱ्याचे खोटे पेपर आणि खोट्याचे खरे पेपर करून त्याला दिलेत ना त्याचा शोध घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आजी म्हणते, अरे वा जानकी, म्हणजे तूच हे सगळं करायचं, तूच ते पेपर मास्कमॅनला नेऊन द्यायचे आणि आता तूच उलटा चोराचा शोध घ्यायचा. वा वा वा, अजब कलियुग आहे. म्हणजे तूच सगळं करायचं आणि तूच शोध घ्यायचा. वा, तूच ते पेपर the less ना त्याला. तुझ्या आईला वाचवण्यासाठी तुला शंका होती की खोटे पेपर देऊन काही प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणून तूच खरे पेपर नेऊन the less. आजी डायरेक्ट तिच्यावरती आरोप करते आहे. आणि त्यावेळेला सारंग म्हणतो, आजी काय बोलतेस तू? जानकी वहिनीने ही आयडिया काढली होती. सौमित्र म्हणतो, हो, ही आयडिया जानकी वहिनीची होती. जर ही आयडिया जानकी वहिनीची होती तर ती स्वतःहून त्याला आता खरे पेपर का देईल? आणि जर तिला असंच करायचं असतं तर ही ही आयडिया तिने आम्हाला सांगितलीच नसती ना. आजी जरा लॉजिकली बोल ना, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते आणि तुला काय सांगायचं आहे ते? असं म्हणत आता सगळेजण आजीवरती तुटून पडलेले आहेत. पण आजी मात्र काही ऐकायला तयार नाही आहे. नाही नाही, तुम्ही जानकीचीच बाजू घ्या, बरोबर आहे ना, तीच बरोबर आहे, मी चुकीची. आजी आता खूप आकांतांडव करत असते आणि जे तोंडाला येईल ते बोलत असते. त्यावरती जानकी सांगते, मी तुम्हाला काहीच बोलत नाहीये, जे काही घडलंय तो प्रकार मी शोधून काढणार आहे. कुणी हे पेपर बदललेत, काय केलेत हे सगळं मी शोधून काढणार आहे. यावरती मग आता आजी म्हणते, अगं शोधून कसली काढतेस, तूच the less, तूच the less. आता ही भांडणं चालू लागल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आजी हे करण्यापेक्षा, तुम्ही माझ्यावरती आरोप करण्यापेक्षा आपण ना या सगळ्यामध्ये सोल्युशन काढलं पाहिजे. जे काही आहे ते सोल्युशन काढल्याशिवाय कसं काय होईल? यावरती सुमित्रा म्हणते, आणि हे सोल्युशन तेव्हाच निघेल ज्या वेळेला तू आता तुझा भूतकाळ सांगशील. हो, जानकी ज्या वेळेला तिच्या भूतकाळात काय घडलंय हे सांगेल ना त्याच वेळेला याचं सगळ्याचं सोल्युशन मिळेल. आता सुमित्राचं हे काय नवीन, कुणालाच काही कळत नसतं. त्यावेळेला जानकीला आता इकडे सुमित्रा सांगते, बोल जानकी, काय घडलं होतं तुझ्या भूतकाळामध्ये? आणि मग सुमित्रा सांगायला लागते, आम्ही वामन गुरुजींकडे गेलो होतो आणि वामन गुरुजींनी ही गोष्ट आम्हाला सांगितलेली आहे की जानकीच्या भूतकाळात असं काहीतरी घडलेलं आहे की ज्याच्यामुळे जानकी मुळे हे आपल्यावरती संकट येत आहे. आणि आम्ही तिकडे गेल्यावरती जानकी बोलता बोलता गप्प बसली होती, काय नक्की झालंय हे तिने सांगितलंच नाही. जानकी बोल, आता तरी सांग काय तुझ्या भूतकाळामध्ये घडलं होतं, कशाबद्दल वामन गुरुजी बोलत होते आणि कशाबद्दल बोलत होते ते सांगितल्याशिवाय आपल्यावरती संकट काय आहे हे अजिबात संपणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे नानासाहेबांना सुद्धा उत्सुकता वाटते आणि नानासाहेब म्हणतात बोल जानकी बोल, घडाघडा बोल, अशी गप्प बसू नकोस. आता जानकी सांगायला लागणार काही की काय घडलं होतं भूतकाळात किंवा कशामुळे हा सगळा प्रकार झालाय. आणि त्याच वेळेला नाना म्हणतात जानकी बोल, अगं तू बोलली नाहीस तर आम्हाला कळणार तरी कसं. जानकी काही सांगणार तेव्हा ऋषिकेश म्हणतो थांब जानकी. असं म्हटल्यावरती तो सांगतो कुणालाही काहीही सांगायची गरज नाहीये, मुळातच घरामध्ये इतके प्रॉब्लेम चालू असताना तुम्ही वामन गुरुजींकडे गेलात, काय गरज काय होती तुला? म्हणजे आईचा असेल त्यांच्यावरती विश्वास, पण तुला सुद्धा समजत नाहीये का तू वामन गुरुजींकडे का गेलीस? आहे त्या परिस्थितीवरती मात करून त्याच्यावरती सोल्युशन काढायचं आपण, तर तू त्या वामन गुरुजींकडे गेलीस. नाही नाही, मला ही अजिबात गोष्ट पटलेली नाहीये आणि कुणाला काही सांगायची गरज नाही. आता ऋषिकेश अचानकपणे हे सगळं बोलल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण ऋषिकेशला तो भूतकाळ माहिती आहे आणि तो कुणाही समोर येऊ नये असं त्याला वाटतंय. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते, डॅडा आज कधी एकदा रात्र होते आणि कधी एकदा त्या मायाला भेटायला मी जाते असं मला झालंय. म्हणजे लवकरात लवकर ती जर का माया मला भेटली ना तर जे काही सत्य आहे ना ते सत्य मला शोधून काढता येईल. यावर सयाजीराव म्हणतात तुझ्या डोक्यात ते खूळ आहेच का अजून? अगं काढून टाक ते खूळ. यावरती ती म्हणते नाही, ते मला खूळ नाहीये, मला जाणून घ्यायचंय की मास्कमॅन कोण आहे. म्हणजे बघा ना, ज्या पद्धतीने तो माझी मदत करतोय काही ओळख नसताना, कशासाठी? जानकीला त्रास द्यायला. ज्या पद्धतीने तो जानकीला त्रास देतोय त्याच्यावरून आपल्याला कळतंय काय की माझ्यापेक्षा जर कोणी जानकीचा राग करत असेल तर ती व्यक्ती आहे मास्कमॅन. मग तो मास्कमॅनचा काय भूतकाळ आहे किंवा तो का त्रास देतोय हे जाणून घ्यायला नको का? आणि हे फक्त मायाच सांगू शकते. सयाजीराव म्हणतात हो, पण ती माया सांगेल का? बरोबर काय आहे ते ती खोटं पण बोलू शकते. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते नाही, मी तिला धमकी दिलेली आहे की तू जर का मला खोटं सांगितलंस तर माझ्याकडे जे पुरावे आहेत ना तुझे फोटो मास्कमॅन सोबतचे ते मी जानकीला दाखवेन आणि ही मोठी रिस्क ती नाही घेऊ शकत, त्यामुळे काळजी करू नका. आज रात्री ती मला जे काही घडलंय ना ते खरं खरं सांगायचं आहे. पण मी इतकी एक्सायटेड आहे ना तिकडे जाण्यासाठी की कधी एकदा तिला भेटते, कधी एकदा तिच्याकडून मी जाणून घेते असं मला झालेलं आहे आणि ती खोटं बोलेल असं मला अजिबात वाटत नाहीये. मास्कमॅनचं सत्य समजलं ना तर जानकीला त्रास द्यायला अजून मजा येणार आहे असं म्हणत ती आता रात्रीची वाट पाहत असते. इकडे आता जे काही ऋषिकेश बोलला त्याच्याबद्दल सुमित्रा विचार करत असताना जानकी तिकडे येते आणि आई तुम्ही काय इतकं वाईट वाटून घेताय ऋषिकेशच्या बोलण्याचं ना, मी काही तुम्हाला आज ओळखत नाहीये. त्यावरती मग सुमित्रा म्हणते कसं बोलला तो? म्हणजे हे बघ तुला सुद्धा माहिती आहे ना की वामन गुरुजींवरती आपल्या सगळ्यांची श्रद्धा आहे. ऋषिकेशचं ज्या वेळेला लग्न होत होतं त्यावेळेला तुझी पत्रिका घेऊन आम्ही त्यांच्याकडे गेलो तेव्हा वामन गुरुजी काय म्हटले होते की ही मुलगी तुमचं सगळं आयुष्य बदलून टाकेल आणि तसंच घडलं ना. आमच्या घरात तू आलीस आणि सगळं आमचं आयुष्य बदलून गेलं.
ऋषिकेशचं आयुष्य बदलून गेलं. म्हणजे वामन गुरुजींवरती विश्वास आहे ना, मग तो असं का म्हटला? यावरती ती म्हणते, आई तुमचा विश्वास असेल तर वामन गुरुजींवरती किंवा माझा सुद्धा असेल, पण ऋषिकेश हे बोलला कारण त्यांचा नसेल ना विश्वास, आपण त्यांची सुद्धा मनस्थिती समजून घेतली पाहिजे ना. यावरती सुमित्रा म्हणते, पण का जानकी का? म्हणजे तू तिथे सुद्धा जेव्हा काहीतरी त्याला ते बोलले तेव्हा तू नाव घेतलंस आणि गप्प बसलीस. मला वाटलं की तू तुझ्या भूतकाळाबद्दल काहीतरी सांगशील, आपल्याला क्लू मिळेल, पण काहीच क्लू नाही मिळाला जानकी. अगं तू गप्प का बसलीस? आता जानकीला सुमित्राने विचारल्यावरती जानकी पुन्हा गप्प होते आणि ती सांगते, नाही आई, म्हणजे मला पण नीटसं काही आठवत नाहीये की काय झालं होतं ते. असं म्हणत ती पुन्हा एकदा खोटं बोलते. सुमित्रा म्हणते, नाही नाही, काहीतरी असा प्रकार भूतकाळात घडलाय की ज्याच्यामुळे आपल्यावरती हे संकट ओढवलंय, तू आठवण्याचा प्रयत्न कर. जानकी आता सांगते, मला नीटसं काही आठवत नाहीये, नक्की काय घडलं ते. सुमित्रा म्हणते, नाही, जोपर्यंत ते आठवत नाहीये तोपर्यंत आपण या सगळ्यातून सुटणार नाही. जानकी खोटं बोलून निघून तर जाते. इकडे माया आता भेटायला आलेली आहे ती म्हणजे ऐश्वर्याला. ऐश्वर्या सगळं तिला मास्कमॅनच्या बद्दल विचारत असताना इकडे आता अवंतिका सांगते, दादा वहिनींच्या भूतकाळात काय घडलं होतं हे समजल्याशिवाय आपण पुढचं हे करू शकत नाही. मग त्यानंतर जानकी ऋषिकेश आता इकडे त्यांच्या कॉलेजच्या दिवसामध्ये काय झालं होतं आणि त्याच वेळेला माया ऐश्वर्याला ह्या दोघांच्या आयुष्यामध्ये भूतकाळ काय होता हे सांगत आहे. आता आपल्याला पुढील भागांमध्ये जानकी ऋषिकेशचा भूतकाळ पाहायला मिळणार आहे आणि हा मास्कमॅन मकरंद कोण आहे ही स्टोरी चालू होणार आहे.